दुपारचे 2 वाजत आले. आज आमच्या इथं ऊसतोड चालू आहे आणि त्यांचे लहान लहान लेकरं आहे, त्यांना सकाळी माऊली आणि तनूने बिस्किट पुडे वाटले होते. तर आत्ता हे बघा, आम्ही बिसलेरी आणलेले आहे आता बिसलेरीच्या बाटल्या. तर त्या लहान लहान लेकरांना आता बिसलेरीच्या बाटल्या आम्ही वाटणार आहे. माऊली आणि तनू वाटणार आहे स्पेशली.
चला.
बिसलेरीच्या बाटल्या कुठून आणल्या तुम्ही?
गावातून.
गावातून आणल्या.
हा.
इथं लहान लहान लेकरं ते कसे खेळताय ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, समोर लहान लहान लेकरं कसे खेळताय रस्त्यावर. त्यांचे आई वडील तिकडं ऊस तोडायचं त्यांचं काम चालू आहे. हे बघा कसे खेळताय इथं रस्त्यावर.
कृष्णा.
हे बघा किती लहान आहे. हे बघा या ठिकाणी आता एवढा ऊस तोडलाय सकाळपासून. हा ऊस रसवंतीसाठी तोडला जातोय. तर तिकडे ते व्यापारी आहे, तिकडे बसले मोटरसायकलवर. तर आता या सगळ्या लेकरांना आता माऊली आणि तनू बिसलेरीचं वाटप करणार आहे. त्यांना इकडे बोलव माऊली,
इकडे ग.
माऊली, त्यांना इकडे बोलव, इकडे बोलव.
इकडे बोलव.
त्यांच्या हातात दे बाळ. तनू घे ग. तनू इकडे ये, चल.
द्या सर्वांना,
एक एक दे प्रत्येकाला.
घ्या
चला.
घ्या घ्या, तुम्हाला आहे.
दे त्या पोरांकडे दे.
दे तनू.
ते पोराला पाठव.
काय रे, तू शाळेत नाही जात का बरं? तुम्ही शाळेत जाता की नाही जाता? मराठी कळतं का तुम्हाला?
त्या काकूला दे या.
मराठी येतं का तुला?
तेव्हा त्या काकू.
तुझं नाव काय?
अरे त्यांना दे एका मावशीला.
नाव काय? हा, साक्षी.
साक्षी. बाबू, त्या मावशीला.
शाळेत जाते का बाई तू? कितवीला?
पहिली.
पहिलीला. बर. तर काही लेकरं शाळेत जातात, काही लेकरं शाळेत जात नाही. तर हे बघा, त्यांनाही फार आनंद झाला लहान लहान लेकरांना, आणि उन्हाची ताण पण लागते. तर त्यांनी बरेच हांडे या ठिकाणी विहिरीतून पाणी ओढून आणलं होतं. हे बघा काही हांडे त्यांचे या ठिकाणी पण आहे. हे बघा झाकून ठेवले ऊसाच्या कडेला इथं रस्त्यावर. हे बघा हे भांडे, तर ते पण पाणी खूप कोमट झालेलं आहे. तर आता आम्ही गावात जाऊन बिसलेरी आणल्या होत्या. म्हटलं आता या लहान लहान लेकरांना आणि काही इथल्या त्यांच्या मम्मी पप्पाला पण पाणी वाटप करू म्हटलं.
एवढे दिवसभर उन्हात कुळकुळ काम करता.
तर हे बघा, आता इथला जो ऊस आहे तो अगदी 1 ते 1.5 तासामध्ये तुटला जाणार आहे आणि हे ऊसतोड कामगार पुन्हा त्यांच्या एक नवीन ठिकाणी ऊस तोडायला जातील. तर त्यांचं जीवन पण खूप हालाकीचं जीवन आहे. लहान लेकरांना सोबत घेऊन फिरावं लागतं त्यांना आणि ते ऊस तोडायच्या नादात असतात. लहान लहान लेकरं इकडं खेळत असतात. आणि हे बघा किती लहान लहान लेकरं आहे. हे बघा, काय नाव आहे तुझं बाई?
मनीषा.
मनीषा. हे लहान लेकरांना पाणी वाटल्यावर तुला आनंद वाटला ना?
हा.
तुला नक्की ना?
आता फोन बी द्यायला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.